SCERT data web म्हणजेच स्काफ हे पोर्टल, याच्यावर आपल्या शाळेसंबंधीच्या मानकांची माहिती कशा पद्धतीने भरायची यासंबंधीचा हा माहितीपर व्हिडिओ. यामध्ये टोटल 128 मानकं आहेत, त्याच्यापैकी 114 मानकं आपल्या शाळेला लागू असतात. तर माझ्या शाळेचे जवळपास बरेच मानकं झालेले आहेत, मोजके मानकं राहिलेले आहेत. आणि हे जे पिवळ्या क्रमांकामध्ये मानक दिसते हे आपल्याला भरायचं आहे आणि निळ्या क्रमांकामध्ये आहे ते भरलेलं आहे. आता कशा पद्धतीने आपल्याला फाईल अपलोड करायची आणि कशा पद्धतीने स्काफवर आपल्याला त्या ठिकाणी भरायचं आहे हे आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे. तर आता मान क्रमांक 72 आहे, तर त्याच्यासाठी मी या ठिकाणी मान क्रमांक 72 ही PDF या ठिकाणी तयार केलेली आहे. ह्याच्यामध्ये मान क्रमांक 72 साठी काय आहे, सर्व मुलांना शाळा प्रवेश देते, स्तर 1. दुसरा स्तर आहे शाळेमधील पुढील वर्ग नसेल तर शेजारील शाळा, शैक्षणिक संस्था यांच्याशी संपर्क करून पुढे प्रवेश दिला जातो. तर याच्यामध्ये कोणताही तुम्ही निवडू शकता. आता मी स्तर 1 निवडला. आता याच्यासाठी काय फाईल अपलोड करायची, तर मी शाळा प्रवेशाचा जो आपण पहिलीच्या विद्यार्थ्यांना जो दिलेला आहे प्रवेशाचा, त्याचं हजेरी पट घेतला आहे आणि एका विद्यार्थ्याचा प्रवेश फॉर्म घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपलं निर्गम रजिस्टर आणि जेथे मुलांचा ग्रुप आहे अशा पद्धतीचा फोटो. मग हे PDF मी माझ्या फाईलमध्ये सेव्ह करून घेतो. त्याच्यानंतर सेव्ह झालेली फाईल मी काय करतो, माझ्या गुगल ड्राईव्हवर सेव्ह करतो आणि ती फाईल सेव्ह झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी या स्काफ या फोल्डरमध्ये अपलोड होताना दिसत आहे. अपलोड होण्यासाठी त्या फाईलमध्ये जेवढे जास्त फोटो वगैरे असतील तेवढा त्या ठिकाणी वेळ लागेल. तर 72 नंबरची फाईल या ठिकाणी अपलोड झालेली आहे. तर ही मानक क्रमांक 72 ही आपण इथून कॉपी लिंक करायची आणि आपल्या या ठिकाणी स्तर 1 आपण निवडला होता 72 नंबरचा, मी स्तर 1 निवडला आणि या ठिकाणी ही कॉपी पेस्ट करायचं, सबमिट बटन दाबायचं आणि हे येलोचं ब्ल्यू झालेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला स्काफमध्ये हे PDF upload करणे आणि माहिती भरणे. आता माझ्या शाळेच्या या स्काफमध्ये भरपूर या ठिकाणी मानकं भरणे झालेले आहेत. मोजके मानकं या ठिकाणी राहिलेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा तुमच्या शाळेचं काम करू शकता. धन्यवाद.